महाराष्ट्र हे संभवतः देशातील पहिलं राज्य ठरत आहे जिथे आता गावोगावच्या पांदण रस्त्यांना सुद्धा स्वतःचा नंबर मिळेल, स्वतःची ओळख मिळेल आणि स्वतःचं नावसुद्धा मिळेल. हे कसं घडणार हे ते आपल्याला सांगतायत I S अधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जे नागपूरचे जिल्हाधिकारी आहेत. डॉक्टर साहेब, सांगा आम्हाला की हे कसं घडणार आहे. आपलं समजा उदाहरणार्थ नागपूर जिल्हा आहे, तर त्यामध्ये एखादा विशिष्ट पांदण रस्ता आहे, त्याला नंबर कसं मिळणार, नाव कसं मिळणार?
अ, याच्यामध्ये अ, आपल्या राज्याचे जे महसूल मंत्री आणि आपले पालकमंत्री जे आहेत त्यांच्या संकल्पनेतून आणि अ, जे सेटलमेंट कमिशनर ऑफिस आहे त्यांच्या माध्यमातून हे नंबरिंग, ज्या प्रकारे आपलं एन एच आयचं पूर्ण भारताभर नंबरिंग झालेलं आहे, स्टेटमध्ये स्टेट हायवे, मग त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट रोड, त्यांचे सगळ्यांचे नंबर आहेत. त्याच प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जे पांदण रस्ते आहे विविध प्रकारे त्यांना नंबर देण्याचा हा एक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हा शासन निर्णय याच्यामध्ये आलेला आहे. त्याच्यामध्ये त्याचे पाच कंपोनंट केलेले आहे. पहिला कंपोनंट आहे डिस्ट्रिक्टचा संकेतांक, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला एक कोडिंग दिली आहे. फॉर एक्झाम्पल नागपूर जिल्ह्याचं संकेतांक बारा नंबर आहे. डिस्ट्रिक्ट कोडनंतर तालुका कोड, तालुकाचा फॉर एक्झाम्पल नागपूरमध्ये चौदा तालुके आहेत तर झिरो वनपासून तर फोर्टीनपर्यंत डबल डिजिटमध्ये ते संकेतांक नंबर त्याला राहील. त्याच्यानंतर त्या तालुक्यामधले गावं, मॅक्सिमम गावं थ्री डिजिटमध्ये असणार आहे, त्यामुळे थ्री डिजिटचा हा नंबर राहील. म्हणजे पहिलं गाव तर झिरो झिरो वनपासून तर मग वन नाईंटी नाईन टू हंड्रेडपर्यंत ते गावं राहील. आणि त्याच्यानंतर त्या गावातल्या रस्त्याचा नंबर आणि त्याचा टाईप, याच्यामध्ये पाच प्रकारचा टाईप याच्यामध्ये केलेला आहे, A B C D E, जे आमच्या एम एल आर सी कोडमध्ये खंड चारमध्ये जे विविध प्रकारचे गाव नकाशावर रस्ते त्याचं कोडिंग केलेलं आहे. ए म्हणजे डबल लाईनचे रस्ते आहे, बी म्हणजे डबल डॉटेड लाईन, सी म्हणजे सिंगल डॉटेड लाईन, डी म्हणजे वापरात आहेत परंतु नकाशावर असे रस्ते नाही, अशा रस्त्यांना आपल्याला नंबर द्यायचा. फॉर एक्झाम्पल जर नागपूर तालुक्यातलं पर्टिक्युलर एका गावातला नंबर द्यायचा, त्याचा नंबर असा येईल की वन टू म्हणजे district code then dash zero one Nagpur ग्रामीण तालुका. त्याच्यानंतर समजा त्या गावाचं नंबरिंग झिरो झिरो थ्री असेल तर मग झिरो झिरो थ्री येईल, त्या रस्त्याचा नंबर झिरो झिरो वन आणि मग तो ए बी सी डी असेल, ए असेल तर ए येईल. म्हणजे असा एक सात ते आठ डिजिटचा एक त्या रस्त्याला नंबर मिळेल, जेणेकरून आता सध्या आपलं त्याचं आयडेंटिफिकेशन आपण असं करतो की एच्या घरापासून तर बीच्या घरापर्यंत, तसं न राहता आता नंबर प्रत्येक त्या, त्या रस्त्याला मिळेल, जेणेकरून त्याचं अपग्रेडेशन, त्याचं मेंटेनन्स, जर उद्या एखाद्या पानंद रस्त्याला आपल्याला डिस्ट्रिक्ट रोडमध्ये कन्वर्ट करवायचं आहे किंवा विलेज रोडमध्ये कन कन्वर्ट, तर ते नंबरिंगमुळे आपल्याला सोपं जाईल आणि त्याच्यामध्ये डुप्लिकेशन ऑफ वर्क काही त्याच्यावर जर काम करायचं असेल तर डुप्लिकेशन ऑफ वर्क होणार नाही, त्याच्यानंतर क्वालिटी वर्क करायला आपल्याला त्याच्यामध्ये फायदा मिळेल.
पण याचं नामकरण कसं करणार? आणि दुसरा प्रश्न असा की गावोगावी या पांदण रस्त्यांना घेऊनच खूप भानगडी आहेत, भांडणं आहेत, वादविवाद आहेत, अतिक्रमण आहेत.
नाही, ते नंबर नंबरिंग करणे हे टर्मिनल काम आहे. त्याच्या पहिले आम्हाला आता पंधरवाडा जो आपला आहे सतरापासून तर दोन ऑक्टोबरपर्यंत त्या ऑलरेडी आम्ही त्याचं सर्वेक्षण, ह्या रस्त्यांचं सर्वेक्षण, कोणत्या गावात कोणत्या टाईपचे किती पानंद रस्ते आहेत ते सगळं डिटेल झालं आहे, किती अतिक्रमण रहित आहे, किती अतिक्रमण सहित आहे, हे सगळं आपलं डिटेल झालेलं आहे. तर ह्या पुढच्या सतरा दिवसामध्ये, पंधरा दिवस पंधरवाड्यामध्ये आपल्याला अत मेजरमेंट करणे, अतिक्रमण काढणे शंभर टक्के होणार नाही, परंतु It's just a beginning. म्हणजे जे रस्ते या पंधराव्यात राहून जाईल ते आम्ही पुढच्या सहा महिन्यामध्ये आम्हाला पूर्ण हे करून एक सॅच्युरेशन मोडवर आम्हाला हे काम करायचं आहे.
खूप खूप धन्यवाद. तर डॉक्टर विपिन इटनकर आपल्याला सांगतायत की महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील आता पांदण रस्त्यांना सुद्धा स्वतःची ओळख मिळणार आहे, स्वतःचा नंबर मिळणार आहे आणि नामकरण होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.